आज इथले जे लोकप्रिय आमदार आहेत वैभव नाईक यांची आज प्रचार सभा आहे. आज उद्धव साहेबांच्या दोन सभा सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या आहेत, सकाळी सावंतवाडी आणि कणकवली, आणि आता कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघाची सभा इकडे होते आहे. शिवछत्रपतींचा पुतळा पडला आणि महाराष्ट्राला एक मोठा कलंक लागला आणि त्याला हे महायुती सरकार जबाबदार आहे. त्याच्यानंतर उद्धव साहेब पहिल्यांदाच इथे येत आहेत आणि मला शंभर टक्के वाटतंय की त्या पुतळ्यात जो भ्रष्टाचार झाला आणि एकंदरीत या महायुती सरकारच्या भ्रष्टाचारावर उद्धव साहेबांकडून फार मोठ्या प्रकारची वक्तव्य आम्हाला अपेक्षित आहे. मुळात इथली लोक त्यांचं स्वागत करायला बरीच उत्सुक असल्याचं आम्हाला दिसून येतोय आणि फक्त या मतदारसंघातलीच माणसं इथे आलेली आहेत, कारण तीन सभा असल्यामुळे प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात आहे आणि मोठ्या संख्येने जनसमुदाय इथे उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी असंख्य असे शिवसैनिक मालवण तालुक्यातनं आणि पर्यायानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं उपस्थित झालेले आहेत. जे आमच्या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी तसंच महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी वैभव नाईकांना बहुसंख्य मतांनी निवडून आणण्यासाठी तसंच महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवडण्यासाठी आलेले आहेत. आणि हा लोकांचा मेळावा आहे, सर्वसामान्य नागरिकांचा मेळावा आहे, सर्वसामान्य शिवसैनिकांचा मेळावा आहे आणि ज्यांनी ज्यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे त्यांना धडा शिकवणारी ही सभा आहे. आज तुळशी विवाहाच्या निमित्ताने परमेश्वराने आम्हाला एक आशीर्वाद दिलेला आहे आणि या ठिकाणी एक प्रेरणा घेऊन एक सणोत्सव आम्ही साजरा करण्यासाठी पुढे जात आहोत. त्याच्याशिवाय परमेश्वराचा मोठा आशीर्वाद आम्हाला मिळू शकत नाही आणि अशी सभा या पुढे होणं शक्य नाही. आमदार वैभवजी नाईकांना लोकांचाच नाही तर परमेश्वराचा सुद्धा आशीर्वाद उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आणि पर्यायाने महाविकास आघाडीच्या नेत्याच्या माध्यमातून आणि सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून मिळालेला आहे. तसंच जास्तीत जास्त लीड मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू आणि वैभवजी नाईक यांना महाराष्ट्र राज्याचं मंत्री बनवून आणि पर्यायाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्री बनवून आणि जो जो विकास कामं राहिली असतील किंवा जी जी आमच्यावर अन्याय झालेले आहेत, आमदार साहेबांना एसीबी मार्फत नोटीस गेलेली असेल किंवा इन्कम टॅक्सच्या धाडी झालेल्या असतील तरीही आमदार आमदार साहेब बेडरपणे जसे सामोरे गेले तसेच आम्ही बेडरपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि जे जे आमच्याशी गद्दारी करतील, जे जे आमच्याशी आमच्याशी गद्दारी करतील त्यांना ही जागा दाखवून देणारी निवडणूक आहे. आणि या ठिकाणी लोकसभेच्या इलेक्शनने हे सिद्ध केलेलं आहे आणि विधानसभेच्या इलेक्शनने यावर शिक्कामोर्तब होईल एवढंच सांगतो.
त्याचप्रमाणे तुम्ही स्वतः तरुण वर्ग आहात, तर तरुण वर्गाचा कसा काय सहकार्य अ, आपल्या आमदार साहेबांसाठी आहे?
वैभवजी नाईक साहेब हे नेहमी तरुणांमध्ये वावरणारे नेते आहेत. त्यांना तरुणांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तरुण हे कुठच्याही पैशाची किंवा कुठच्याही आमिषाला बळी न पडता या ठिकाणी वैभवजी नाईक यांची सभा पाहण्यासाठी आले आहे. असंख्य अशी गर्दी मालवण तालुक्यातून आणि पर्यायाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातून झालेली आहे. तरुणांनी जीवाचं रान करून येत्या राहिलेल्या दिवसात वैभवजी नाईकांना निवडून आणण्याचं एक उल्हास उचललेला आहे. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सिंधुदुर्ग जिल्ह्यात बरेच कुडाळ एम I D सीतील रोजगार असतील, जी आज एम I D C कुडाळची चालू दिसते आहे ती आमदार वैभवजी नाईक साहेबांमुळे चालू दिसते आहे. या ठिकाणी गरोदर तरुण माता असतील यांच्यासाठी जिल्हा रुग्णालय हे आमदार वैभवजी नाईक साहेबांमुळे मिळतं. त्याचप्रमाणे तरुणांसाठी डॉक्टर होण्याचं स्वप्न असेल तर ते डॉक्टर होण्याचं स्वप्न सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय हे वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. तसंच आमच्या कुंभारमाठीला चाळीस कोटी रुपये निधी देऊन शासकीय फार्मसी महाविद्यालय करण्याचं काम वैभवजी नाईक साहेबांनी केलेलं आहे. आणि मंत्री झाल्यावर त्या त्या शासकीय फार्मसी महाविद्यालयाची वीट रचण्याचं काम आमदार साहेब करतील. तरुणांसाठी जे जे करायचं होतं ते आमदार वैभवजी नाईक साहेबांनी पायाला भिंगरी लावून केलेलं आहे. त्याच्यामुळे आता वैभवजी नाईक साहेबांसाठी तरुण आणि आदित्य ठाकरे साहेब साहेबांच्या माध्यमातून आम्ही वैभवजी नाईक साहेबांच्या मागे उभे राहू, हाच शब्द तुम्हाला आपल्या माध्यमातून मी देतो. मी एवढंच सांगेन, आमची लढाई ही कुठल्या उमेदवाराविरुद्ध नाही आहे. आमची लढाई ही ही दृष्ट प्रवृत्ती विरुद्ध, तसंच अजून जो रखडलेला मतदारसंघाचा विकास आहे त्याच्याबद्दल आहे. तरुणांना न्याय देण्याबद्दल आमची लढाई आहे आणि सर्वसामान्य नागरिकाच्या चेहऱ्यावर स्मिता आणण्यासाठी आमची लढाई आहे. आम्ही कोणाविरुद्ध लढत नसून आम्ही खोट्याच्या विरोधात लढतो आहोत. जो जो आमच्या पक्षावर किंवा उद्धवजी साहेबांवर अन्याय झालाय, आमदार साहेबांवर अन्याय झालाय किंवा जो कार्यकर्त्यांची जी मागणी आहे त्या विरोधात आम्ही आहोत. युवकांचा या पद्धतीने आमदार वैभवजी नाईक साहेब आणि पर्यायानं महाविकास आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला पाठिंबा आहे.
कुठून आला सर तुम्ही?
मी मुंबईवरून आलो, मुंबई प्रभादेवीवरून. मी मालवण तालुक्याचा शिवसेनेचा संपर्क प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे.
आजच्या सभेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आता तुम्ही तर जनसागर पाहताच आहेत, एक भगवा जनसागर होता जवळजवळ आणि हे सगळे माझे आजूबाजूचे पंचक्रोशीतले झेडपी मधले सगळे, तर तुम्ही पाहिलं की किती चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि आज हे सांगेन की ही विजयी सभा होती आणि ते पालकमंत्री होणार असं सभेमध्ये आज जाहीर झालं. इकडे एक नारळ फुटला, कारण त्यांची एक विजय विजय हॅट्रिक होणार आणि ते एक जायंट किलर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होणार. आम्ही तर समजतो ही जी नांदी आहे ती विजयाची नांदी आहे. तुम्ही बघू शकता हे सगळे पैसे देऊन आणलेली माणसं नाही, सगळी हे आमचे हे आमचे सरपंच आहेत गावचे इकडे, हे सर हे सगळी पैशाने आणलेली माणसं नाही, ही सगळी कट्टर शिवसैनिक आहेत. आणि मी स्वतः दोन हजार तेरा पासून मालवण तालुक्याचा संपर्क प्रमुख आहे शिवसेनेचा. आणि उद्धव साहेबांनी हे आमच्या डोक्यावर वरदहस्त ठेवलं आहे. ही जी आमची आहे, ती आहे.
बाळासाहेबांची, आणि त्याच्यामुळे आज तुम्ही आज जनसागर बघू शकला.
अ, नक्कीच अ, मॅडम, अ, तुमचं गाव अ, श्रावणगाव.
श्रावण. श्रावण.
अ, श्रावणगावावर तुम्ही आलेला आहात, तर अ, काय सांगाल, आज एवढ्या लांब अ, मालवण तालुक्यामध्ये तुम्ही आलेला आहात?
एक निष्ठावंत वैभव नाईक यांच्यासाठी आलोय आम्ही.
अ, अ, नक्कीच अ, खूप छान अशा तुम्ही सर्वांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आणि वैभव नाईकांचा विजय हा निश्चित शंभर टक्के आहे.
अरे आवाज कुणाचा? एकच वादा, वैभव दादा.
वैभव नाईकांच्या तुमच्या गावातील कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
वैभव नायकांनी आम्हाला भरपूर म्हणजे विकास कामं आमच्या इकडे भरपूर झाली. आम्ही कधी जरी त्यांच्या घरात गेलो, आम्हाला रात्र दिवस विचारत नाही. गेल्यानंतर काय, कशाला आला, आमचं काम करतात.
अ, सगळेजण म्हणतात की सत्तेत बदल व्हायला हवा आहे म्हणून, अ, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो हो.
म्हणजे सत्तेत नेमका कशा प्रकारे बदल व्हायला हवा किंवा तुमच्या सर्वसामान्यांच्या काय अपेक्षा असतील सत्ता बदल झाली?
दोनशे रुपयाची तूर डाळ आहे ना, ती पूर्वीसारखी ऐंशी रुपयाने व्हायला पाहिजे. महागाई कमी व्हायला पाहिजे, बाकी काय नको आम्हाला. ते पंधरा पंधराशे नको आणि काही नको, अपेक्षाच नाही.
अ, नक्कीच अ, त्याचप्रमाणे अ, वैभव नाईकांच्या विरुद्ध अ, जे उमेदवार आहेत ते पण एक अ, तगडं आव्हान आहे निलेश राणे यांचं, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता का?
आम्ही त्यांचं कशाला सांगणार, आम्ही आमचं सांगितलं. हे जे सगळे जमले आहेत ना, हे सगळे वैभव नाईक.
अ, दादा, कुठून आला तुम्ही आजच्या सभेसाठी?
आता कुडाळवरून आलेलो आहोत आम्ही.
कुडाळवरून गाव कोणतं?
कुडाळ शहर शहरमध्ये हो.
अ, कुडाळ शहर शहर विभागातून तुम्ही आलेला आहात. अ, आजचा ही जी सभा आहे ही वैभव नाईकांच्या प्रचारार्थ स्वतः पक्षप्रमुख अ, उद्धव ठाकरे इथे आलेले आहेत, तर काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो की ही विजयी संकल्प सभा आहे, त्यासाठी स्वतः पक्षप्रमुख आमचे विशेष प्रेम कोकणावर ठेवतात, म्हणून या सभेस संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. दरवर्षी आम्ही उद्धव साहेबांचं विचाराचं सोनं लुटण्यासाठी दसऱ्याला दसऱ्याला शिवतीर्थावर जातो, पण यावेळी स्वतः साहेब इथे विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आलेले आहेत. त्या संदर्भात त्यांचं विचाराचं सोनं ऐकण्यासाठी आम्ही लुटण्यासाठी इथे आलेलो आहोत.
अ, नक्कीच अ, आता मालवण कुडाळ अ, विधानसभा अ, जी आता सुरू होत आहे, अ, तर त्याच्यासाठी अ, त्यांच्यासमोर सुद्धा एक तगडं आव्हान आहे नाईकांच्या समोर निलेश राणे, तर अ, त्यांच्याबद्दल काही सांगू शकता का?
मी विरोधी विरोधी उमेदवाराबद्दल काही सांगू शकत नाही, कारण चोवीस तास सात दिवस कायम तीनशे पासष्ट दिवस हे आमदार आमचे amdar vaibhav naik हे सदैव जनतेसोबत असतात. त्यांची सुखदुःखात प्रत्येकाच्या सहभागी होत असतात. अडलेल्या नडलेल्या कुठच्याही कामाला म्हणा किंवा प्रत्येकाला ते आपणाला मदत करतात. त्याच्यामुळे आम्ही वैभव नाईक यांच्या पाठीशी शंभर टक्के आहोत.
अ, दादा, तुम्ही कुठून आलात?
मी आता पोईपूर आलो. मी सुकाळ मतदारसंघाचा विभाग प्रमुख आहे.
हा, पोईपवरून आलो, पोईपवरून मी.
अ, काय सांगाल, अ, आज तुम्ही इथे सभेला उपस्थित झालात?
हं, आमदार वैभव नायकांबद्दल जर बोललो आपण ना, तर ती व्यक्ती एवढी चांगली, अं, स्वच्छ आणि सुंदर व्यक्ती आहे. त्यांच्याबद्दल आपण कोणीच विरोध करू शकत नाही. विरोधी लोकांनी जरी त्यांना सांगितलं ती वाईट आहे तर आम्ही ते मान्य करणार नाही. विरोधी म्हणजे दोन उमेदवारात उमेदवार कोण चांगला आहे, आमदार वैभव नाईक कसं हे निरीक्षण करावं आणि आमदारांना मत द्यावं. शंभर टक्के आमदार हे वैभव नाईक आमदार होणार आणि पालकमंत्री सुद्धा होणार. दुसरी गोष्ट, आमच्यासारख्या वाईट माणसाला सुद्धा त्यांनी चांगला माणूस बनवला आणि ते अशा माझ्यासारख्या कित्येक कार्यकर्त्यांना चांगले मा-, माणूस बनवले. त्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही कायमस्वरूपी भावासारखे राहणार आणि त्यांच्यावरती आम्ही पा-, उभे राहणार.
नक्कीच अ, तुम्ही म्हणत आहात की तुम्ही कोळीप या गावातून आलात, अ, मजदे, विरणपूर ही आजूबाजूची गावं आहेत, तर अ, तिकडच्या नायकांच्या विकास कामांच्या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काय सांगू शकाल?
हो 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 हो. आता तुम्हाला सांगू, म्हणजे हर गावामध्ये ना, अ, कार्यप्रभा प्रणाली म्हटल्यानंतर हर गावामध्ये आमची दहा पंधरा कामं झालेली आहेत. हर गावामध्ये, अ, कामं आमची झालेली आहेत आणि त्याची पोचपावती लोकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आणि त्यांचं ते पत्रक आम्ही तयार केलं आहे. शंभर टक्के ती कामं आम्ही लोकांबरोबर पोहोचवली. पण कामापेक्षा, अ, ग्राउंड वर्क जे आहे, ग्राउंड वर्क म्हणजे लोकांना ओळखणं आणि लोकांशी बोलणं, हे जा-, लोकांना भेटणं. आता लोक विरोधी सुद्धा सांगतात, अ, आमदार साहेब बारशाला जातात, लग्नाला जातात. ते ग्राउंड वर्क जे साहेबांचं आहे ना, ते एवढे सुंदर आहे आणि त्यामुळे लोक त्यांच्यावर खुश आहेत. म्हणजे जशी वयस्कर लोक आहेत, तरुण वर्ग आहे, त्यांच्या पाठीशी ठाम आहे आणि ते त्यांना मत करणार. अ, समोरच्याने किती आम्ही दाखवू, दादागिरी करू, त्याला ते घाबरत नाही आणि ते मत करणार.
आता मालवण अ, kudhal vidhansabha अ, हे दोन्हीही तुल्यबळ असे अ, उमेदवार आहेत, वैभव नाईक एकीकडे आणि दुसरी
हम्म. तुल्यबळ नाही म्हणतो, तुल्यबळ नाही. आमदार वैभव नाईकांसमोर, अ, तुल्यबळ उमेदवार नाहीच बोललं. तो पैशाचे आम्ही दाखवतील किंवा दादागिरी करतील, पण ते तुल्यबळ असं आम्ही म्हणू शकत नाही. शंभर टक्के आमचे आमदार वैभव नाईक निवडून येणार, ही आमची, अ, हे आहे, खात्री आहे, खात्री आहे.
वैभव नायकांनी जी कामं केली आहेत ना, ते अशी कोणीच केलेली नाही.
हा.
वैभव नायकांनी शंभर टक्के काम कामं जी केली आहेत ना आमच्या गावाने आणि प्रत्येक गोरगरिबांच्या घरांनी पोचले आहेत. कोणाचं माहीत होऊ दे, कोणाचं ऍक्सिडेंट होऊ दे, कोणाचं काय होऊ दे, त्याच्यावर सगळे फिरलेले आहेत साहेब. हा, त्याच्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा पुरा, म्हणजे आताच नाही, आज जवळजवळ मी वीस पंचवीस वर्ष अधिक शिवसेनेत मी काम करते आहे. हा,
अ, काय सांगाल वैभव नाईक यांच्या कार्यप्रणालीबद्दल?
वैभव नायकांची ड्रायव्हरांनी जे काय केलं आहे ना आतापर्यंत सगळे, म्हणजे गोरगरीब सगळ्यांना त्यांनी जे काय केलं आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही आणि त्यांच्यासाठी आम्ही आज उभे राहून हे पाठिंबा त्यांना देणार.
अ, इथे वैभव नाईक यांचे समर्थक अ, देवली गावातून अ, इथे आलेले आहेत या मालवणच्या सभेसाठी. तर आपण आता त्यांची प्रतिक्रिया काय आहे सभेविषयी आणि अ, आमदार नाईकांविषयी ती जाणून घेऊया. अ, काय सांगाल वैभव नाईक यांच्या सिंधुदुर्गातील कार्यप्रणालीबद्दल?
ना, कार्यपद्धती तशी चांगलीच आहे, पण आम्हाला गुंडशाही नको आहे. त्यामुळे आम्ही वैभव नाईकांना सपोर्ट करतो आणि पहिल्यापासून त्यांच्यासोबत आहे आणि याच्यानंतर सुद्धा त्यांच्यासोबतच राहू आम्ही.
नक्कीच अ, आज इथे ही अशी अ, प्रचंड अशी जी सभा इथे सुरू आहे, तर अ, त्या सभेबद्दल तुम्ही काय सांगाल? जनसमुदाय संपूर्ण लोटलेला आहे.
नाही, कसं आज तुळशी आहे त्याच्यामुळे अजून लोक जमली असती. आज त्याच्या तुळशी आहे त्याच्यामुळे लोक अजून आली नाहीत, नाही तर उद्या ही सभा आजची जर उद्या असली असती तर अजून प्रचंड गर्दी झाली असती.
आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून जर अ, अ, इतर मतदारांना किंवा जनतेला जर काही अ, सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगाल?
तर अशा गृह आपल्या गुंड प्रवृत्तीच्या माणसांना गाडून आपल्या वैभव नाईक साहेबांना आमदारांचं आमदार करून पालकमंत्री या जिल्ह्याचे करूया.
वैभव नाईकांच्या प्रचारासाठी स्वतः पक्षप्रमुख अ, उद्धव ठाकरे इथे आलेले आहेत, काय सांगाल?
चांगल्या प्रकारे त्यांचा त्यांच्यासाठी प्रतिसाद लोकांचा होता. आमदार नाईक साहेबांना चांगल्या मताधिक्याने विजयी करण्याचा हे आहे, निर्धार केलेला आहे.
अ, कुडाळ तालुक्यातील तुमचं गाव कोणतं आहे?
जांभवडे.
जांभवडे गाव आहे. म्हणजे जांभवडे गावामध्ये अ, वैभव नाईकांनी जी विकास कामे जी केली आहेत, तर त्यांच्या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
जांभवडे गाव. चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेले आहेत. प्रत्येक वाडीवाडीने चांगल्या प्रकारे रस्ते केलेले आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे.
अ, तुम्ही आज एक अ, युवा म्हणजे युवा वर्ग आहात, तरुण वर्ग आहात, तर तरुण वर्गांचा पाठिंबा जो आहे प्रत्येक गावातून तो नाईकांशी म्हणजे कशा प्रकारे, त्यावरती काय सांगाल?
तरुण वर्गांचा चांगल्या प्रकारे पाठिंबा नाईक साहेबांसाठी आहे.
माझं नाव रवींद्र नामदेव कदम, राहणारा ओरोस मुख्यालयाच्या इथे. या ठिकाणी आमच्या ओरोसमधून बरेच कार्यकर्ते आणि बरेच शिवसैनिक हे सर्वजण आम्ही इथे उद्धव साहेबांच्या भाषणासाठी सभेसाठी आलो. आणि या ठिकाणी उद्धव साहेब किंवा वैभवजी नाईक, वैभव नाईक माझे एकदम म्हणजे त्यांचं मी एकदम निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि त्यांचं पुरं कुडाळ आणि मालवणमध्ये दोन्ही या संघामध्ये चांगलं काम आहे. वैभव नाईक प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोचलेली व्यक्ती, कुठल्याही प्रकारचा बाहू न करता वैभव नाईकांनी आपलं म्हणजे उद्धव साहेबांना सोबल असे काम करतात आणि निष्ठेचे पायी वैभव नाईक हे त्यांनी लोकांना पर्यंत आणि लोक पण त्यांच्या पाठीशी आहेत. आणि आमच्या ओरोसमध्ये माझ्या सर्व म्हणजे आमची टीम आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांना कुठलीही गोष्ट असू दे, कुठलंही काम असू दे, तर ते स्वतः तिथे येऊन बघून चांगल्या प्रकारे सहकार्य करून ते कामाची पूर्तता करतात, नुसतं आश्वासन देत नाही. ते स्वतः मी जिवंत म्हणजे ज्वलंत उदाहरण आहे. आणि वैभव नाईकांसमोर जे काही उमेदवार आहेत, आहेत त्यांचं काय म्हणजे म्हणजे तसं आम्ही मोठ्यात काय घेत नाही, कारण त्यांची ही दादागिरी म्हणा किंवा त्यांचे काही गोष्टी अशा आहेत की नुसते बोलून दाखवायचं, करायचं काय नाही. नारायण साहेबांना आज पस्तीस वर्ष त्यांनी सत्तेमध्ये होते, मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री किंवा बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं, पण त्यांच्याकडनं आज ठाकरे घराण्यावरती उलट म्हणजे त्यांच्यावरतीच परत बोलणे, वाईट शब्दामध्ये एकेरी भाषेत बोलणे, त्यांची मुलं, आणि हे कुठेतरी जनतेने सगळं सगळं बघितलेलं आहे. आणि जनता संपूर्णपणे वैभवजी नाईकांच्या पाठीशी आहे. कुडाळ मालवणची कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडणार नाही. मागच्या लोकसभेला काही गोष्टी आम्ही थोडेसे म्हणजे बेधडक राहिलो, त्याचा त्यांनी फायदा घेतला, पण ह्यावेळी स्वतः आमदार साहेब आमच्या पाठीशी आहेत आणि आम्ही स्वतः साहेबा साहेबांच्या पाठीशी आहोत, कार्यकर्ते किंवा शिवसैनिक म्हणून, आणि संपूर्ण लोकप्रतिनिधी म्हणून ते प्रत्येकाच्या वाडीवाडी घरामध्ये पोचल्या. सर्वसामान्यांचा माणूस म्हणजे वैभव नाईक, आणि वैभव नाईकांनंतर इथे दुसरा आमदार होणे नाही, वैभव नाईकच होणार. एक हजार एक टक्के तेवीस तारखेला रिझल्ट असणार तो एक हजार एक टक्के. आम्ही काय सांगतो बघा, वैभव नाईकच होणार. किती त्यांनी पैसे वाटू दे की अन्य काही गोष्टी करू देत, त्याला लोक बळी पडणार नाही, एवढंच सांगतो. आणि साहेबांना शुभेच्छा आहेत आमच्या, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
ताई, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही मालवण वायरी.
मालवणवरून. आजच्या या सभेसाठी महिला वर्ग सुद्धा जास्तीत जास्त आलेला आहे. अ, एकीकडे लाडकी बहीण योजना ही सुद्धा अ, आगामी म्हणजे जे सध्या जे सरकार चालू आहे त्यांच्या वतीने गाजत आहे आणि अ, तुम्ही सुद्धा आता इथे उपस्थित झालेला आहात वैभव नाईकांच्या प्रचार सभेच्या त्या निमित्ताने, तर काय सांगाल?
वैभव नाईकच आमचे आहेत, शिवसेनेचे खरे वैभव नाईकच आमदार आहेत आणि त्यांनाच आम्ही देणार निवडून.
आणि ते सगळ्यांना मत मसाला
ते आमची सगळ्यांची काळजी घेतात.
अ, नक्कीच अ, तुम्ही आता मालवण आलात, मालवणमधील अ, कोणतं गाव तुमचं?
त्याच्यामुळे
वायरी.
वायरी
वायरी गाव. मग वायरी गावात अ, वैभव नाईकांच्या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काय सांगाल, म्हणजे जी काही विकास कामं आहेत त्यांच्या?
कार्यप्रणाली त्यांची चांगली आहे.
त्यांची का चांगली आहे.
सगळ्या ते आम्ही सांगितलेल्या प्रश्नाचे आमचे बरोबर कार्य करतात.
करतात, चांगलं हे करतात.
कुठची कुठची गोष्ट आम्ही सांगितलेली त्याच्यावर धावून येतात ते आधी आमच्या इकडे सगळ्या मागे होतात.
सगळ्यांसाठी धावून सगळ्यांसाठी मदतीला धावून येतात, दुःखात सुखात सहभागी होतात.
अ, नक्कीच
तेव्हा आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
अभिमान आहे त्यांचा की असं धावतात. हर नेता कुठे आमदार असं कोणाच्या घरी जात नाही.
अ, नक्कीच अ, त्याचप्रमाणे आता वैभव नाईकांच्या समोर एक अ, निलेश राणे यांचं तगडं आव्हान आहे, तर अ, त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
आम्ही त्याबद्दल काही सांगू शकत नाही, कारण काय सांगा, हे आपसात त्यांची दोघांची युवती चालू झाली झालेली आहे. त्याच्यामध्ये कोण येईल कोण नाही आहे आम्ही सांगू शकत नाही. जो विजय होईल तो खरा. आणि प्रसंगाला हा
परंतु तुमचा पाठिंबा जो आहे नाईक साहेबांना.
नाही साहेब.
आमचा पाठिंबा त्यांनाच.
नक्कीच अ, खूप खूप धन्यवाद.